मग आम्हाला जमीन द्यायची नाही. तुम्ही एकराला आहे ना एक ट्रक भर जरी पैसा दिला तरी कोण अजिबात रुपया घेणार नाही.
वर्षामध्ये एका आमच्या जमिनीमध्ये तीन तीन पिकं त्या ठिकाणी येत आहेत आणि अशा तीन तीन पिकं येणाऱ्या जमिनी कोणत्याही प्रकल्पाला घेण्यास सक्त त्या ठिकाणी कोर्टाचे ताशेरे ओढलेले कोर्टाने तुम्ही घेऊ शकत नाही, तरीही शासन हा टास्क का करत आहे?
भेद जे सरकार वापरेल त्याला आम्ही प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, ते मात्र खरं. कारण आम्ही काडी काडी करून प्रपंच जळवले. सरकार सारखं आयतं खुर्चीवर जाऊन बसले माड्या हवेली.
पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनासाठी राज्य सरकारकडून पॅकेज जाहीर करण्यात आले. मात्र तिथल्या शेतकऱ्यांनी हे पॅकेज नाकारले. पण त्यामुळे शेतकरी आणि सरकार यांच्यातील पुरंदर विमानतळावरून वाद जरा आणखीनच चिघळण्यात चिघळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं कारण काय आहे हे नाकारण्याचं, एकंदरीतच तिथली काय परिस्थिती आहे? आता आपल्यासोबत पुरंदरचे अ, शेतकरी आहेत, सात गावांचे तिथले शेतकरी आहेत. दादा, नेमकं काय कारण आहे बरं तुमचं पॅकेज नाकारण्याचं?
नाही, आमची पहिल्यापासूनच भूमिका आहे की आम्हाला आमच्या जमिनी वाचवायच्या आहेत आणि जमीन आमची वाचवणं, त्याचं संगोपन करणं आणि पिढ्यान पिढ्याला तो वारसा देणं, जसा आम्हाला वारसा आला जमिनीचा, पुढच्या पिढ्यांना वारसा देणं हाच आमचा सर्वात मोठा पॅकेज असणार आहे. आणि ह्याला नुसती भावनिक किनार नाही आमच्या विरोधाला, ह्याला अनेक वेगवेगळे अंग आहेत मॅडम. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की टेक्निकली दृष्टीने सुद्धा या ठिकाणी विमानतळ योग्य नाहीये. दुसऱ्या बाजूकी आमच्या ह्या जमिनी पूर्णपणे बागायती आहेत, त्याला जोडून आम्हाला पुरंदर उपसासारखी जलसंजीवनी योजना मिळालेली आहे. त्यामुळे आमचं जवळपास शंभर टक्केच्या आसपासचं क्षेत्र ओलिताखाली यायला लागलेलं आहे. त्या ठिकाणी काही ठराविक टक्केच असे बाकी राहिले असेल, ते डेव्हलपमेंट त्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी अंजीर तुम्ही पाहू शकता, सीताफळ पाहू शकता, डाळिंब पाहू शकता, पेरू पाहू शकता. इतकं चांगल्या पद्धतीने सुजलाम सुफलाम त्यांनी झालेलं आहे. वर्षामध्ये एका आमच्या जमिनीमध्ये तीन तीन पिकं त्या ठिकाणी येत आहेत आणि अशा तीन तीन पिकं येणाऱ्या जमिनी कोणत्याही प्रकल्पाला घेण्यास सक्त त्या ठिकाणी कोर्टाचे ताशेरे ओढलेले आहेत कोर्टाने तुम्ही घेऊ शकत नाही, तरीही शासन हा टास्क का करत आहे? हा आमचा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की आमच्या इथल्या पुरंदरच्या अंजिराला त्या ठिकाणी जगामध्ये नावलौकिक मिळालेलं आहे. देशाच्या पण मान्य पंतप्रधानांच्या ठिकाणी सांगितलं दोन महिन्यापूर्वी की इथलं अंजीर जगात प्रसिद्ध आहे आणि असलं वातावरण अंजीरला कुठेही होऊ शकत नाही. मग जर इथलं अंजिराचं सीताफळाचे सगळं वैभव संपन्न नष्ट करून त्या ठिकाणी तुम्ही विकास करत असाल, त्याला विकास म्हणायचं कसं नेमकं, हा त्या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडतो.
अ, तुमची किती एकर जमीन आहे बरं आणि तुम्ही त्याच्यात काय पिकवता?
माझी माझी टोटल तीन एकर जमीन आहे, त्यातलं माझं दीड एकर क्षेत्र आता विमानतळामध्ये जात आहे. त्याच्यामध्ये माझी सगळी सीताफळाची झाडं आहेत आणि बागायती क्षेत्र आहे त्यातलं अर्धा एकर. त्याच्यामध्ये आम्ही सगळे जे शेतकरी आहोत ते सगळे टोटल बागायती आहे. आणि मॅडम, आमचा तरुण वर्ग आज उद्ध्वस्त होणार आहे यातून. पैसे मिळून आम्हाला याचा काय उपयोग नाही. पैसे आम्ही काय उद्योजक नाही किंवा हे पैसे घेऊन आम्ही उद्योगात टाकू आणि त्याची वाढ होईल. आम्ही सगळे बेरोजगार होणार आहे यातून. ते पैसे आम्ही काय व्याजाने देऊ, काय करू? आम्हाला त्या पैशाचं आम्हाला पैशाचं आणि तुमच्या पॅकेजचं काही घेणं देणं नाही. आम्हाला हे विमानतळ नको आहे.
आजोबा, तुम्ही आता मगाशी म्हटले की एक फसवणूकच करताय सरकार आमची, नेमकं काय बरं?
फसवणूक करतंय नाही तर काय करतंय? पंच्याण्णव टक्के विरोध असताना सरकार म्हणते पासष्ट टक्के लोक आम्हाला सामील होत्यात. मग सामील होत्यात तर तुम्ही घ्याय ना का? का नुसतंच बोंबाबोंब म्हणजे लोकांना भीती दाखवायची, लोकांचा संभ्रम निर्माण तयार करायचा आणि त्यातून त्यांनी ती काठा काढा काढल्यासारखं काम करायचं, ही चूक आहे सरकारची. लोकांनी एवढा विरोध करून लोकांचं जर मागणं मान्य करत नसतील तर सरकार हे शेतकऱ्यावर बळजुबरी करते. हा, माझी साडेचार एकर जमीन आहे, त्यात पाच साडेसहाशे डाळिंब आहे, अडीच एकर ऊस आहे, आता तंबाटी दोन एकर चालू आहेत.
तुमची किती एकर जमीन जाते?
हा, आणि एकच मुलगा आहे, तो ही शेती व्यवस्थित किंवा पाणी असल्यामुळे मी त्याला शाळा शिकवायची बंद केली आणि त्याला घरी ठेवला. म्हणजे त्याच्या पायावर मी दगड हाणल्यासारखं झालं आणि आता विमानतळ झालं म्हणजे त्याच्यात डोक्यात दगड घातल्याच्या वरच काम होणार आहे. हा?
सरकार म्हणतंय सगळा विकास होईल त्या गोष्टीने, तो परिसर जो आहे तो डेव्हलप होईल म्हणतंय.
सर सरकार विकास आमचा करत नाही, हा आमचा आम्हाला सरकार बेघर करतोय. घरदार सोडून कुठेतरी भिकाऱ्यासारखं वागवायला शिकवणारे सरकार. सरकारने काय केलंय की बड्या बड्या लोकांना अगोदरच हे कळतंय, मोठ्या लोकांना, पैसेवाल्या लोकांना, या मंत्रिमंडळात जे आमदार खासदार आहेत ना यांच्याकडून सरकारला या लोकांना समजावलं जातं की तुम्ही अशा अशा ठिकाणी प्रोजेक्ट करा, अशा अशा ठिकाणी जमिनी घ्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. म्हणजे सरकार यांच्याकडून दलाली खातंय का काय करतंय हे आम्हाला काय माहित नाही.
जीव तोडून सांगतो, उपोषणामध्ये सगळी लोक रडली, आमची जमीन घेऊ नका म्हणून, आमची काळी आई आम्हाला द्यायची नाही. तुमच्यापर्यंत आले का रडलेली लोक? आलं का टीव्हीला दिलं का कुठं? म- ही? अशी मोक्या मोक्याची ब- द- दडापत्यात नाही मीडियावाली सुद्धा. मग आमचा विरोध आहे म्हणल्यावर करोनाच्या काळाला किती लोक मेली इथं पुण्यात. मग गावच नसतं तर कुठे गेली असती लोक? गावाला येऊन जगली का नाही? मग पुण्यात अ, ब- म- उकडून मरायचे का? किती लाईट जर गेली तर मरत्यात का नाही लोक इथं? मग आम्हाला जमीन द्यायची नाही. तुम्ही एकराला आहे ना एक ट्रक भर जरी पैसा दिला तरी कोण अजिबात रुपया घेणार नाही. पक्का विरोध आहे.
अ, सरकारकडून बरं तुम्हाला नेमकं काय सांगण्यात येतं या जमिनीविषयी? सरकार का हट्ट करतंय असं तुम्हाला वाटतं बरं?
सरकारला काय नेट पडतोय हट्ट कराय? उचलली जीवन लावली टाळ्याला. त्यांचे बंगला आम्हाला देत्यान का? आम्हाला लय गोड दिसतंय म्हणल्यावर देत्यान का त्यांचं बंगलं? आमची जमीन का घेत्यात? आम्हाला हा का इथं हलवत्यात? शेतकऱ्यावर अन्याय का करतात ही लोक? हा, किती विरोध दाखवला तरी ती जसे काय यायला लागल्यावानी कानाला ऐकून आल्यावानी करतात. हा,
तुमची किती एकर जमीन बरं या संपूर्ण प्रकल्पासाठी जाते?
आमची पूर्ण सात एकर जमीन ह्याच्यामध्ये जाते आणि त्याच्यामध्ये सगळ्या फळबागा आहेत, डाळिंब, सीताफळ, पेरू, आंबे आणि दोन त्याच्यामध्ये आता एक एकर टोमॅटो आहे, म्हणजे बाकी सगळ्या फळबागाच आहेत. आणि ह्याच्यामध्ये अक्षरशः माळाचे मळे केलेत आम्ही, म्हणजे दगड गोट ही करून तीन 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 साडेतीन किलोमीटर वरनं पाईपलाईन आणून हे सगळं फळबागा फुलवल्यात आम्ही तिथं. त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारे आमची जमीन द्यायची नाही विमानतळाला.
सध्या या सगळ्या फळांना बाजारात चांगला भाव मिळतोय का?
हो, आता तुम्हाला माहिती आहे ना, डाळिंब तुम्ही घ्यायला जात असता, सीताफळ घेताय, हे सगळं बाजार भाव भरपूर आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारे जमीन द्यायची नाहीये. जे आम्हाला आमच्या जमिनीतनं, कष्टातनं, घामातनं जे भेटतंय ना त्याची किंमत म्हणजे तुमच्या ते येणाऱ्या पैशात नाहीये. ही जमीन आमच्यासाठी लाख मोलाची आहे आणि ही पुढच्या पिढीसाठी आम्हाला टिकवून ठेवायची आहे.
सरकार या बदल्यात तुम्हाला कुठली दुसरी जमीन देतंय की फक्त पैसाच देतंय का?
नाही, अं, पैशाचं म्हणजे ते पैसाच फक्त हे करतायत की नाही का, पैसे तुम्हाला आम्ही मोबदला देऊ, तुम्ही तुमचं काय जे करायचं. पण आमच्या लोकांची, आमच्या ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची अजिबात मानसिकता नाही की पैसा घ्यायचा आणि आमची जी काही जमीन असेल, अगदी गुंठे जरी गुंठाभर जरी असेल तरी ती द्यायची अजिबात कोणाची अ, इच्छा नाहीये. याच्या व्यतिरिक्त पैशाचा आणि मोबदल्याचा विषयच येत नाही, कारण हा तीव्र विरोध आहे.
आजी, आता यापुढे तुमचा पूर्ण तीव्र विरोध आहे, सरकार पण एकीकडे हट्टालाच पेटलंय आपण असं म्हणू तिथं विमानतळ करण्यासाठी, तर यापुढचे तुमचे पावलं काय असतील बरं?
आम्हाला शेती पण नाही द्यायची आणि तुमचं पॅकेज पण नको आहे आम्हाला. आम्हाला काहीच देणार नाही आम्ही. हो,
यापुढे मग आता तुमची भूमिका काय असेल पुढे या विरोधात काय करायचं?
आम्हाला फक्त शेतीच द्यायची नाही, विरोध बोलायचं पण नाही आम्हाला, शेती द्यायची नाही, पॅकेज पण घ्यायचं नाही.
आता ह्यांचं शेती द्यायची नाही ह्या एक दोन तीन शब्दातच त्यांची भावना, त्यांचं भविष्य, त्यांचं जे काही ते भूतकाळ असेल तो सगळा आहे मॅडम.
हा, पॅकेज पण नाही देणार. हा. हम्म.
काही असे उदाहरण आहेत ह्याच्यामध्ये की ज्यांनी अगदी कष्टात एक रुपया नसताना खडतर जमीन म्हणजे फार अं, ही होती जमीन, अं, पाणी नव्हतं त्या ठिकाणी, तर तशात आज ती जमीन फुलवली, स्वतःचं घर बांधलंय चांगलं, आणि त्या घरा घर बांधण्यासाठी त्यांनी कष्ट केलेले आहेत. आज ते कष्ट सोडून असं इथं सोडायचं आणि लगेच दुसरीकडे शून्यातून हा संसार त्यांनी उभा केलेला, कोणाला सोडवल तुम्हीच सांगा.
आता यापुढे तुमचं काय असणार पावलं, तुम्ही काय करणार यापुढे? सरकारने तिथं विमानतळ करू नये म्हणून
आम्ही
सडेतोड उत्तर दिलं जशाच तसं Saam दंड भेद जे सरकार वापरेल त्याला आम्ही प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र खरं.
बस हे बघा इथं शेतकरीच उत्तर देत आहेत.
कारण आम्ही काडी काडी करून प्रपंच जळवले. सरकार सारखं आयतं खुर्चीवर जाऊन बसले आणि माड्या हवेली घेतल्यात असा प्रकार नाही. आम्ही गोटे गाटे इचून हा प्रपंच, हा संसार, ही शेती बागायत फुलवलेली आहे. सरकारला म्हणावं तुमच्यागत फक्त जनतेचे मतदान घेऊन आम्ही खुर्चीवर जाऊन बसलेलो नाही किंवा झुलत्या चोपाळ्यात नाही. आम्ही आम्ही शेतात काम करणारे शेतकरी, त्यामुळे जे ते वापरणार त्याला आम्ही सडेतोड उत्तर देणार.
जो बेज वापरणार त्याला आम्ही उत्तर देणार.
आणि तुम्ही म्हणता ना मॅडम, शे म्हणजे आपला हा भारत हा कृषी प्रधान देश आहे. आज शेतकऱ्याचंच कंबरडं मोडताय तुम्ही, त्याच्याच घरादारावरनं नांगर फिरवून हे असले काय कामाचे ते विकास?
शक्यच नाही.
शेतकऱ्याला व्यवस्थित जगू द्यात. त्याच्या ग- म्हणजे शेती त्या हा त्याच्या शेतीमध्ये त्याला कष्ट करून व्यवस्थित जगू द्यात.
हुकुमशाही करताय सरकार.
त्याला त्याची शेती त्याला जशी आतापर्यंत आली तशी पुढच्या सात पिढ्यांपर्यंत त्याला टिकून ठेवू द्यात, हे आमचं म्हणणं आहे. कुठल्याही प्रकारे जोर जबरदस्तीने जमीन घेऊ नका.
आता आपण पाहिलं की अ, एकीकडे पुरंदरचं विमानतळ बनण्यासाठी सरकार प्रयत्न करते, तर दुसरीकडे आम्ही आमच्या जमिनी काहीही केलं तरी दिल्या जा- दिल्या देणार नाही अशी आक्रमक भूमिका तिथल्या शेतकऱ्यांनी घेतली. त्यामुळे आता या सगळ्यावरती शेतकरी आणि सरकार मिळून तोडगा काढतं की शे- सरकार एकतर्फीच अ, सगळं पुरंदर विमानतळ बनवतं, हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.